कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सीलबंद केलेल्या मालमत्तेचा ताबा घेतल्यामुळे तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना ही मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी सकाळी 10च्या पूर्वी उघडकीस आली. या प्रकरणी अपना बँकेचे अधिकारी दिलीप शंकर पाटील, राहणार हरभट रस्ता, SANGLI यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित अशोक गजानन पवार, विजय गजानन पवार आणि गजानन कृष्णा पवार दोघे राहणार सांगलीवाडी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील अपना बँकेने संशयित अशोक गजानन पवार, विजय गजानन पवार, गजानन कृष्णा पवार यांना कर्ज दिले. या कर्जाच्या थकितापोटी सांगलीवाडी येथील मालमत्ता बँकेने सील केले होते. याकरिता सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली. मात्र घरास लावलेले सील तोडून ते घर संशयितांनी ताब्यात घेतल्याचे बँक अधिकारी दिलीप पाटील यांच्या मंगळवारी लक्षात आले. त्यांनी तातडीने पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.